नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचेच मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण बनवणार आहोत कडाकणी. देवीचा हा अतिशय आवडता असा नैवेद्य चवीला तर टेस्टी झालाच पाहिजे, त्याचबरोबर तो खुसखुशीतही झाला पाहिजे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर मी एक छोटं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मी साधारण वन फोर्थ कप साखर घेतलेली आहे. पाणी गरम झालेलं आहे आणि साखरही आता विरघळत आहे. आपण गॅस बंद करून घेऊयात. हे पहा, गरम पाण्यामध्ये ही साखर विरघळत आहे. याऐवजी तुम्ही पिठी साखरही वापरू शकता. हे पहा, पाण्यामध्ये आता साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला साधारण एक कप मैदा घ्यायचा आहे. हे पहा, हा मैदा आहे. मैदा मी एक कप बरोबर घेतलेला आहे. या चाळणीमध्ये घालून घेऊयात. याचबरोबर आपल्याला बारीक रवा लागणार आहे आणि बारीक रवा मी साधारण पाव कप घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता या पिठामध्ये अगदी छोटा चमचा मीठ घातलेला आहे. चवीसाठी आपल्याला गोड पदार्थातही थोडंसं मीठ वापरावंच लागतं. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसवर छोट्या भांड्यामध्ये मी अगदी एक चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन वापरायचं आहे. आता हे तेलाचं मोहन मी या पिठामध्ये घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे पहा, सर्व पिठामध्ये हे गरम तेल आता आपण चोळून घेणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही कडाकण्या केल्या तर तुमच्या कडाकण्याही अतिशय सुंदर होतील आणि टेस्टी होतील. नक्की करून पहा जर अजूनपर्यंत केलेल्या नसतील. आता तेल सर्व मिक्स करून झाल्यानंतर हे पहा, हे कोमट पाणी, साखर आणि पाणी आपण व्यवस्थित यामध्ये थोडं थोडं करत मिक्स करून घ्यायचं आहे. कणिक आपल्याला थोडं घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे. कणिक पातळ होणार नाही याची काळजी घ्या. याचबरोबर चवीसाठी आपण थोडीशी वेलची पूडही वापरू शकतो. ज्यावेळेला आपण साखर पाण्यामध्ये घालून घेत आहे त्याच वेळेला वेलची पूडही घालून घ्यावी. हे पहा, छान आता कणिक भिजवून झालेलं आहे आणि आपलं थोडंसं पाणी बाकी राहिलेलं आहे. हे छान मळून घेऊयात.
आता हे तयार कणिक आपल्याला झाकून ठेवायचं आहे साधारण एक तास. एक तासानंतर आपण बघू शकतो अतिशय सुंदर असं हे कणिक तयार झालेलं असतं. यामध्ये रवाही आपण अगदी कमी प्रमाणात वापरलेला आहे, त्यामुळे छान असं मऊसूत हे कणिक तयार झालेलं आहे. बघा, याला जराही चिरा किंवा भेगा पडणार नाही. आता सर्व एक समान आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. देवीसाठी जर तुम्ही कडाकण्यांची माळ बनवणार असाल तर यापेक्षाही छोटीशी गोळी वापरा. हे पहा, आता अगदी पातळ, आपल्याला जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ ही लाटून घ्यायची आहे. या प्रकारच्या कडाकण्या लाटताना आपण एक एक करतच कडाकणी लाटून लगेच तळून घ्यायच्या आहेत, कारण ह्या अतिशय पातळ आहेत तर आपल्याला दुसरीकडे ठेवायलाही त्रास होऊ शकतो. हे पहा, छान त्याला मी असं काटे चमच्यानं छोटे छोटे होल केलेले आहेत, जेणेकरून ही कडाकणी फुगणार नाही. आणि माळेमध्ये घालण्यासाठी एक छोटंसं होल करून घेतलेलं आहे. तेल तापलं आहे का एकदा चेक करून घेऊयात. तेल आपल्याला मीडियम गॅसवरच ठेवायचं आहे. हे पहा, अतिशय तापलेलं नसावं तेल, नाहीतर कडकणी आपली लगेच लालसर होऊ शकते. तेलही छान तापलेलं आहे. आता कडकणी आपण तळून घेऊयात. एका वेळेला दोन दोन कडकणी करत आपण ह्या व्यवस्थित तळून घेऊयात. कडकणी करताना अतिशय घाई होणार नाही किंवा आपल्याबरोबर तळण्यासाठीही दुसरी कोणाची तरी आपण मदत घेऊ शकतो. पटकन तळली जाते कडाकणी. हे पहा, असा ब्राऊन असा रंग झाला की काढून घ्यायची आहे. मस्त कडाकण्या अशा तयार झालेल्या आहेत. अजून दोन कडाकण्या मी तुम्हाला तळून दाखवत आहे. तुम्ही जर खरोखर नक्कीच केलेल्या नसतील या पद्धतीच्या कडाकण्या तर देवीच्या नैवेद्यासाठी अष्टमी, नवमी आणि काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशीही कडाकण्यांच्या माळा बांधल्या जातात. मस्त कडाकण्या तयार झालेल्या आहेत, नक्की करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्वात पहिल्यांदा जर या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थंड झाल्यानंतर बघू शकतो किती छान खुसखुशीत अशा या कडकण्या तयार झालेल्या आहेत. टेस्टी आणि खुसखुशीत अशा कडाकण्या तयार आहेत. नक्की करून पहा, सर्वांनाच आवडतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you, bye.